प्रदीप, आता मतदान प्रक्रिया मोजणी पूर्ण झालेली आहे आणि 22वी म्हणजे शेवटची जी काही फेरी आहे ती देखील पूर्ण झालेली आहे. याच्यामध्ये आमदार डॉक्टर किरण लहामटे हे विजयी झालेले आहेत आणि 5556 मतांनी ते विक्रमी मतदान त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि एकूण त्यांचं मतदान आहे 73,958. त्याच्यानंतर अमित भांगरे जे काही आहेत त्यांना मतं मिळालेत 68,402. त्याच्यानंतर वैभव पिचड यांना मिळालेत 32,783. त्याच्यानंतर मारुती मेंगळे यांना एकूण मते मिळालेले आहेत 10,830. त्याच्यानंतर पांडुरंग पथवे यांना मिळाले आहेत 2,797. मधुकर तळपाडे जे काही आहेत त्यांना मिळाले आहेत 1,747. त्याच्यानंतर विलास घोडे जे आहेत त्यांना मिळालेले आहेत 1,457. भिवा घाणे जे काही आहेत त्यांना मिळाले 446 आणि किसन पथवे हे जे उमेदवार होते त्यांना अपक्ष उमेदवार त्यांना मिळालेले आहेत 387 आणि नोटा ज्या काही आहेत 2606 हे असे मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि प्रदीप, एक विशेष गोष्ट म्हणजे नोटा ज्या काही आहेत 2606 आणि तसेच जे काही पांडुरंग पथवे हे जे काही अपक्ष उमेदवार आहेत त्यांना 2797 मते मिळालेली आहेत. हे जर बारीकाईनं जर याच्यामध्ये जर पाहिलं तर अमित भांगरे यांना 5556 मते कमी मिळाल्याने त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. पांडुरंग पथवे आणि नोटा यांचं जरी काउंटिंग जरी केलं किंवा ते जरी अपक्ष उमेदवार पांडुरंग पथवे हे जर नसते आणि नोटांवर जास्त जर मतदारांनी जर बटणं दाबले जर नसते तर नक्कीच अमित भांगरे देखील एकदम जवळपास या ठिकाणी पोहोचले असते असंच म्हणावं लागेल. आणि प्रदीप, हा शेवटचा जो काही निकाल आहे हा आता लागलेला आहे आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे पुन्हा एकदा अकोले तालुक्याचे आमदार झालेले आहेत. प्रदीप.